नमस्कार मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी थोडी माहिती घेऊया. शिक्षणाची गंगा गोरगरीब बहुजनांच्या दारापर्यंत आणणारे थोर समाजसुधारक आणि शिक्षण प्रसारक कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील. बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी ते नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ होत. सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षण प्रसार करण्यासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. भाऊरावांनी मागास व गरीब मुलांना शिक्षण घेणे शक्य व्हावे म्हणून कमवा व शिका ही अभिनव कल्पना स्वीकारून शिक्षण क्षेत्रात मोठे काम केले. ते ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेल्या सत्यशोध सत्यशोधक समाजाचे एक महत्त्वाचे सदस्य होते. त्यांचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातही सहभाग होता. भाऊराव पाटील यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. सांगली जिल्ह्यातील ऐतवडे बुद्रुक हे त्यांचे मूळ गाव होय. लहानपणापासूनच भाऊराव बंडखोर होते. अन्यायाची त्यांना प्रचंड चीड होती. अस्पृश्यतेबद्दल त्यांच्या मनात राग होता. अस्पृश्य समाजातील लोकांना पाणी दिले जात नाही म्हणून त्यांनी एका विहिरीचा रहाटच मोडून टाकला होता. त्यांचे प्राथमिक शिक्षण सांगली जिल्ह्यातील विटा या गावी झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांना कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांची राहण्याची सोय जैन बोर्डिंगमध्ये करण्यात आली होती. याच काळात त्यांच्यावर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा व कार्याचा प्रभाव पडला. रयत शिक्षण संस्था. पुढील काळात भाऊराव पाटील साताऱ्यात जाऊन शिक शिकवण्या घेऊ लागले. याच काळात त्यांनी मद मदवान मास्तर, भाऊसाहेब कुदळे, नानासाहेब येडेकर आदी मंडळींबरोबर दुधगावात शिक्षण संस दुधगाव शिक्षण संस्था मंडळ स्थापन केले. याच संस्थेमार्फत सर्व जाती धर्मांच्या मुलांसाठी एक वसतिगृहही त्यांनी सुरू केले. रयत शिक्षण संस्थेचे बीज येथेच रोवले गेले. पुढे त्यांनी ओगल्याच्या काच कारखान्यात व किर्लोस्करांच्या नांगराच्या कारखान्यात काही काळ काम केले. याच काळात त्यांचा सत्यशोधक समाजाच्या कार्याशी जवळून संबंध आला. काले, तालुका कराड, जिल्हा राय जिल्हा सातारा येथील सत्यशोधक समाजाच्या परिषदेत दिनांक पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी भाऊरावांनी बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी एक शैक्ष शैक्षणिक संस्था स्थापन करण्यासंबंधी ठराव मांडून तो संमत करून घेतला. त्यानुसार काले येथे तारीख चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस एकोणीस रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली.
एक वसतिगृह, एक प्राथमिक शाळा व एक रात्रशाळा काढून शैक्षणिक कार्याला प्रारंभ केला. अण्णांनी लावलेल्या छोट्या रोपट्याचे रूपांतर महाविद्यालये, माध्यमिक विद्यालये, अध्यापक विद्यालये, प्राथमिक शाळा, पूर्वप्राथमिक शाळा, वसतिगृहे, आश्रमशाळा, औद्योगिक प्रशिक्षण शाळा, अभियांत्रिकी महाविद्यालय इत्यादी स्वरूपात सातशे सव्वीस शाखा असणाऱ्या डेरेदार वटवृक्षात झालेले आहे. डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी नायकवडी यांनी रयत शिक्षण संस्थेला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी दिली. पुढे या संस्थेचे मुख्यालय सातारा येथे नेण्यात आले. रयत शिक्षण संस्थेची काही उद्दिष्टे अशी होती. शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गात शिक्षणाची आवड निर्माण करणे व ती वाढवणे. मागासलेल्या वर्गातील गरीब मुलांना मोफत शिक्षण देणे. निरनिराळ्या जाती धर्मातील विद्यार्थ्यांत प्रेमभाव निर्माण करणे. अयोग्य रूढींना फाटा देऊन खऱ्या विकासाचे वळण लावणे. संघशक्तीचे महत्त्व जरूर तर कृतीने पटवून देणे. सर्व मुले काटकसरी, स्वावलंबी, शीलवान व उत्साही बनवण्याचा प्रयत्न करणे. बहुजन समाजाच्या शिक्षण प्रसारासाठी जरूर पडेल तसे शि संस्थेचे कार्यक्षेत्र वाढवणे. ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी भाऊरावांनी केवळ क्रमिक शिक्षणच नव्हे तर समता, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली. साताऱ्यात भाऊराव पाटील यांनी एक मोठे वस वसतिगृह स्थापन केले. हे वसतिगृह चालवण्यासाठी त्यांच्या पत्नीस स्वतःचे मंगळसूत्र व दागिनेही विकावे लागले. अतिशय परिस्थितीत अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी वसतिगृहे व शिक्षण संस्था चालवण्याचा यशस्वी प्रयोग केला. महाराष्ट्राच्या जनतेने भाऊराव पाटलांचा कर्मवीर ही पदवी देऊन गौरव केला. तसेच भारत सरकारतर्फे त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरव गौरविण्यात आले. पुणे विद्यापीठाने त्यांचा एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डी लिट ही पदवी दे दिली होती. श्री ह रा महाजनी यांनी महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन या यथार्थ शब्दात कर्मवीरांचे वर्णन केले आहे. सातारा येथे कर्मवीरांचे समाधीस्थान व कर्मवीर स्मृतिभवन आहे. तेथे भाऊराव पाटलांच्या स्मृती जतन करण्या करण्यात आल्या आहेत. अशा या शिक्षणाची गंगोत्री बहुजन समाजापर्यंत पोहोचवणाऱ्या आद आधुनिक भगीरथाची प्राणज्योत नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी मालवली. त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका समाजसुधारकांना घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास like, share and subs subscribe करा. धन्यवाद.